महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेनो आवळे दंतपंगती. नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी. सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिनी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुलना कोठे ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशु वृद्धी पुत्र पौत्र समग्रही. पावती रूप विद्याधी स्तोत्र पाठे करोनिया. भूतप्रेत संबंधाधी रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत संकट निरसनं मारुती स्तोत्र संपूर्ण.